नमस्कार मित्रांनो, नुकतेच बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये राम मंदिराचे उद्घाटन झाले. तेच प्राणप्रतिष्ठा हा कार्यक्रम पार पडला. प्राण म्हणजे जीवन, प्रतिष्ठा म्हणजे स्थापना. हा तो सोहळा आहे जिथं मूर्तीला मंदिराच्या आत इन्स्टॉल केलं जातं. ह्या एकच सोहळ्याची गेल्या काही आठवड्यापासून वर्तमानपत्रे, प्रसारमाध्यमांमध्ये चोवीस तास चर्चा चालू होती.
को उस वक्त का इंतजार है जब मंदिर में रामलला की प्राण प्रतिष्ठा की जाएगी.
मेरा लघु पुष्पक अब मुझे लक्ष्मण किला लेकर आ.
त्यामुळे अनेक वादही उठले.
कि अयोध्या के साथ साथ पूरा देश हुआ राममय. बाईस जनवरी को घर।
काही राजकीय पक्ष आणि चार प्रमुख शंकराचार्य या सोहळ्यात सहभागी झाले नाहीत. या समजूया या गोष्टींना या व्हिडिओमध्ये आणि त्याचबरोबर या संधीचा फायदा घेऊन मी प्रभू रामांच्या गुणांची चर्चा करणार आहे. कारण प्रभू रामांबद्दल बोलणे खूप सोपे आहे, पण श्रीरामांची मूल्ये आणि तत्त्वे शिकून स्वतःवरती अंमलात आणणं हे खूप अवघड. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीरामांच्या गुणांबद्दल सांगू इच्छितो आणि त्यामुळे तुमचे जीवन कसे बदलू शकते त्याने फरक नाही पडणार. तुम्ही हिंदू असाल, बुद्ध असाल, असाल मुस्लिम असाल, ख्रिश्चन असाल, जैन असाल किंवा नास्तिकही का असेना. यासाठी वाल्मिकी रामायणाचा संदर्भ घेईन, पण तिकडे जाण्याआधी आपण या सोहळ्याची गोष्ट बघूया. कोण या कार्यक्रमात गेलं, का नाही गेलं. बीजेपीचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी हे एकोणीसशे नव्वद पासून ram mandir बनाव आंदोलनाचे सर्वात मोठे चेहरे होते.
है और जिसने मन में संकल्प किया हुआ है कि तीस अक्टूबर को वहां पर पहुंच करके कार सेवा करेंगे और मंदिर वहीं बनाएंगे, उसको।
पण या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला ते आले नाहीत. ram mandir ट्रस्टच्या प्रमुखांनी सांगितलं की त्यांनी त्यांच्या वयाकडे बघून या सोहळ्यास येणे टाळावे. दुसरीकडे बॉलिवूड सेलिब्रिटी रणबीर कपूर, आलिया भट्ट, कॅटरीना कैफ, रोहित शेट्टी यांना स्पेशल आमंत्रित केलं गेलं. काही राजकीय पक्षांना विशेष आमंत्रित केलं गेलं होतं. त्यातल्या काही पक्षांनी वेगवेगळ्या कारणाने नकार दर्शवला, जसे की सी पी आयचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी म्हटल्याप्रमाणे धर्म ही वैयक्तिक बाब आहे.
I said religion is an individual choice of every individual. We respect and we safeguard.
ते म्हणाले की भारतीय राज्यघटना आणि सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले आहे की सरकार कोणत्याही विशिष्ट व्यक्तीशी धर्माशी जोडले जाऊ शकत नाही. त्यामुळे धर्मनिरपेक्षतेचे कारण देत त्यांनी हे निमंत्रण नाकारले. कार्यक्रमाच्या अवघ्या दोन दिवस आधी स्पीड पोस्टद्वारे निमंत्रण मिळवलेले शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी या कार्यक्रमास नकार दर्शवला. संजय राऊत म्हणाले की भाजप रामाची पूजा जरी करत असली तरी ते रावणाप्रमाणे राज्य करत आहे.
ते म्हणाले, मी याआधी देखील अयोध्येला गेलोय, यापुढेही जात राहीन. पण ते बावीस जानेवारीला काळाराम मंदिरात गेले. ते मंदिर आहे ते प्रभू राम, लक्ष्मण आणि सीतामा वनवासाच्या प्रवासात विश्रांती घेतली होती. काँग्रेस पक्षाच्या अनेक नेत्यांना निमंत्रण धाडण्यात आले होते, परंतु मंदिराचे उद्घाटन अर्धवट असतानाच होत असल्याचे सांगत त्यांनी निमंत्रण नाकारले. त्यांच्या म्हणण्यानुसार निमंत्रण नाकारण्यामागचं मुख्य कारण म्हणजे भाजप या कार्यक्रमाचं राजकारण करत आहे. प्रभू रामांचा वापर ते निवडणुकींचे राजकारण करण्यासाठी वापरत आहेत. काही लोकांनी या भूमिकेचं कौतुक केलं असून हा काँग्रेसचा चांगला निर्णय असल्याचं म्हटलं. काही लोकांनी ही राजकीय चूक असल्याचं म्हटलं. पण या अपूर्ण मंदिराच्या उद्घाटनाचा मुद्दाही शंकराचार्यांनी देखील उपस्थित केला. आजपासून सुमारे बाराशे वर्षापूर्वी मित्रांनो, आदी शंकराचार्यांनी चार दिशेला चार प्रमुख मठांची स्थापना केली होती. ते सध्या घडीला उत्तराखंड, गुजरात, कर्नाटक, ओडिसामध्ये आहेत. प्रत्येक मठामध्ये एक मुख्य पुजारी आहेत, त्यांना शंकराचार्य बोललं जातं. म्हणजे चार मठ, चार शंकराचार्य. या चारीपैकी एकाने देखील या सोहळ्यामध्ये सहभाग दर्शवला नाही. पुरी येथील शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती यांनी सांगितले की हा सोहळा हिंदू धर्मग्रंथानुसार होत नाहीये.
को मानते हैं तो राम जी मर्यादा पुरुषोत्तम थे या नहीं? राम जी की प्रतिष्ठा भी शास्त्रीय विधि से होनी चाहिए।
उत्तराखंड मठाचे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी सांगितलं की मंदिर हे देवाचे शरीर मानले जाते. मंदिराचं शिखर म्हणजे त्याचे डोळे, मंदिराचा कलश म्हणजे त्याचं मस्तक आणि त्याच्यावरचा ध्वज हा त्याचं केस मानले जाते. त्यामुळे त्यांच्या मते ज्या शरीराला डोळे किंवा डोके नाही अशा शरीरात जीव आणणं हे योग्य नाही. हे धर्मग्रंथाच्या विरोधात असल्याचं त्यांचे म्हणणं होतं. धर्मग्रंथांचा उल्लंघन होत असताना त्यांना दिसल्यामुळे ते तिथे उपस्थित राहिले नाहीत. मात्र या एका निर्णयामुळं I T सेलवाल्यांनी त्यांची सोशल मीडियावरती सातत्याने बदनामी करायला चालू केली. त्यांना टार्गेट करून खोट्या बातम्या पसरवण्यास सुरुवात केली. एवढंच काय तर त्यांना हिंदुत्व विरोधी देखील म्हणण्यात आलं. हे काही फोटोज पहा. सोशल मीडियावरती काही अकाउंट्सवाल्यांनी ह्या फोटोला शेअर करून शंकराचार्य अजमेर शरीफला गेले असं म्हटलं. मुस्लिमांच्या धार्मिक स्थानांना भेटी देण्यासाठी गेल्यामुळे त्यांना हिंदू विरोधी म्हटलं. तुम्हाला सांगू इच्छितो की आधी शंकराचार्यांची जी मूळ तत्व होती ती अद्वैतवादाची होती, म्हणजे नॉन ड्युॲलिटीची. एक गोष्ट यामध्ये वारंवार बोलली जाते ती म्हणजे अहम ब्रह्मास्मी. याचा अर्थ असा होतो की परमात्मा सर्व ठिकाणी सृष्टीत वसला आहे. जर परमेश्वर सर्वत्र वसला असेल तर हिंदू काय मुस्लिम काय ब्राह्मण काय शूद्र, आपण सर्व त्या परब्रह्माचीच लेकरं. त्यामुळे आदी शंकराचार्यांच्या तत्वज्ञानानुसार शंकराचार्य कुठल्याही मशिदीत, गुरुद्वारात, चर्चमध्ये गेले तरी काही फरक पडत नाही, पण देव सर्वत्र वसला आहे. पण दुसरा मुद्दा असा आहे की ही बातमी खोटी होती. शंकराचार्यांच्या सोबत एक व्यक्ती ज्याचे नाव अरविंद गुरु बोलले की जागा काय मुस्लिम जागा नाही तर एक हिंदू मठ होते. जागा रामदेव पीर बाबा यांची होती. ते भगवान कृष्ण यांचे अवतार समजले जातात. एका इंटरव्ह्यूमध्ये स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांना प्रश्न विचारला असता असे बोलतात की मी याआधी कधी
कि हम अजमेर शहर में ही जा सकें। जब हम अजमेर शहर ही नहीं गए तो अजमेर शरीफ कैसे जाएंगे?
आणि त्याच्यापुढे ते असंही बोलतात की काही कारणामुळे मी समजा दर्ग्यात गेलो तर याचा अर्थ असा होत नाही की मी मुस्लिम बनलोय. आपल्या I T सेलवाल्यांनी शंकराचार्यांपेक्षा पी एमच मोठे झालेत असं करून त्यांना टाकलं. लोकांनी तर पी एमांना भगवान विष्णूचा अवतार समजलं. आपले पी एम देखील दर्ग्यामध्ये गेलेत म्हणून काही ते मुस्लिम झाले का? या शंकराचार्यांची बदनामी करण्यासाठी दुसरी खोटी बातमी पसरवली ती म्हणजे त्यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण नाकारण्यासाठी पाच लाख रुपये घेतले.
आपसे पूछता है शंकराचार्य तो आप उसका स्पष्टीकरण नहीं दे पाते हो।
या
कहां से पता चला कि पांच लाख रुपया किसने दिया, कहां दिया, कब दिया, बताओ ना।
शंकराचार्यांना देखील धक्केच बसत होते जेव्हा त्यांच्यासमोर या अशा खोट्या न्यूज त्यांच्याबद्दलच्या येत होत्या. शंकराचार्यांची बदनामी करण्यासाठी ठराविक एक युनिट कुठल्याही पुराव्यानिशी त्यांच्यावरती या न्यूज पसरवत होत्या. यावरून मात्र एक गोष्ट स्पष्ट होते की आजच्या घडीला जर तुम्ही सत्ताधारी पक्षाबद्दल आणि त्यांच्या म्होरक्यांबद्दल कुठलेही विरोधक असं वाक्य कुठलं काढलं किंवा त्यांची स्वतःची मतं त्यांच्यासमोर जर आपण जनतेसमोर मांडायला गेलो तर आपली बदनामी अपमान शंभर टक्के होणार. तो आणि हिंदू विरोधी कोण हे सिद्ध करण्यासाठी I T सेलची फौज मात्र समोरच उभी असणार आहे. म्हणजे त्यांना प्रभू रामांची मुळीच पर्वा नाही आहे, त्यांना फक्त रामाचे नाव वापरून राजकारण करायचं. रामांच्या तत्वांबद्दल त्यांना काही विचारलं तर त्यांच्याकडे काही उत्तरच नसणार. भाषाशास्त्रज्ञ आणि इतिहासकार अनेकदा महान राजांच्या नावासमोर ग्रेट हा प्रत्यय वापरतात, जर त्यांनी मोठं काहीतरी प्रदेश जिंकला असेल तर. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर राजा अलेक्झांडर, the great Alexander असं त्यांना म्हणलं जातं. विचार न करता ते आपण ही स्वीकारतो, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. अलेक्झांडर हा रक्तपिशाचू, रागीट, मद्यपी, अहंकारिक, उन्मत्त, क्रूर राजा होता. त्याने असंख्य लोकांचा बळी घेतला होता. एकाच वेळेला अलेक्झांडरने अख्ख्या जमातीच्या जमाती नष्ट केल्या होत्या. आणि या उलट प्रभू श्री रामचंद्र आपले आहेत. प्रभू राम देखील राजा होणार होते. अयोध्येमध्ये तर सर्व आनंदी उत्सवात साजरे करत होते. प्रभू रामांची सावत्री कैकेयींची मागणी काहीतरी वेगळी होती. प्रभू रामांच्या जागी त्यांचा मुलगा भरत याला राजा त्यांना बनवायचं होतं. रामचंद्रांना चौदा वर्षासाठी वनवासात त्यांना पाठवायचं होतं आणि हीच मागणी त्यांनी केली. हे ऐकून प्रभू रामचंद्रांची प्रतिक्रिया काय होती? अयोध्याकांड अध्याय अठरा श्लोक एक्केचाळीस, इतीव तस्या पुरुषम वदंत्याम नैवैच्य राम प्रवेश शोकम. अर्थात कैकेयींचे बोलणे अत्यंत कठोर असले तरी हे ऐकून प्रभू रामांना वाईट वाटले नाही, त्यांना त्याचे दुःख झाले नाही. पुढे एकोणीसाव्या अध्यायाचा पहिला श्लोक आहे, श्रुत्वा न विविधते राम. अर्थात हे ऐकून रामांचा राग अनावर झाला किंवा त्यांनी मनात काही द्वेष धरला असं नाही. या उलट ते त्यांच्या वडील दशरथांकडे जाऊन त्यांचे सांत्वन केले आणि माता कैकेयींना वनवासात जाण्याचं आश्वासन दिलं. मित्रांनो, विचार करून बघा, ही गोष्ट जर तुमच्याबद्दल झाली असती तर तुम्हाला काय वाटलं असतं? तुमचा राज्याभिषेक होणार आहे आणि अचानक तुमचा मुकुट तुमच्यापासून हिरावून घेतला जातो आणि तुम्हाला सांगितलं जातं की चौदा वर्षासाठी तुला वनवासात जायचं आहे. हे ऐकून आपल्यापैकी अनेकांना राग आला असता. प्रभू राम कधी चिडलेच नाहीत, शांतच राहिले. याच गोष्टीची तुलना तुम्ही अशोकाशी करून बघा. आपल्या भावाला सत्ता मिळवण्यासाठी मारून टाकलं होतं. गोष्ट औरंगजेबांनी केली, साठी आपला भाऊ दारा शिकोह याला मारून त्यांनी टाकलं होतं. तर प्रजा प्रभू रामांच्या स पाठीशी होती.
राम बोलू शकले असते, हे बघा माझ्यासोबत अन्याय होतोय, दोष नसताना मला जंगलात जायला सांगितलं जात आहे, पण त्यांनी तसं केलं नाही. ते मनात आणले असते तर ते राजा बनू शकले असते. कैकेयीला आणि भरतला तुरुंगात डांबून ठेवलं त्यांनी असतं, पण त्यांनी तसं काही केलंच नाही. इथे ही गोष्ट लक्ष देण्यासारखी आहे की खऱ्या अर्थाने अयोध्येतली प्रजा रामांच्याच बाजूने होती. अध्याय सतरा श्लोक अकरामध्ये असं सांगितले की ते प्रभू रामांना राज्याभिषेक होताना त्यांना पाहायचं होतं, त्याच्यापेक्षा जास्त तिथल्या प्रजेला काहीच नको होतं. आणि याच्या मागचं कारण काय आहे? अध्याय सतरा श्लोक पंधरा यात असं बोललं गेलं आहे की राम किती सद्गुणी होते, त्यांच्या मनात सर्वांबद्दल सहानुभूती होती.
पण अध्याय सतरा श्लोक अकरा.
की प्रभू रामचंद्र अगदी शांतपणे ठरवतात की ते वनवासात जाणार आहेत. ते असं बोललं गेलं आहे की ते कैकेयीला काय बोलतात, हे देवी, मला संपत्तीची चिंता नाही, मला ऋषी संतांसारखं राहायचं आहे, ज्याची आस्था फक्त धर्माशी आणि नैतिकतेशी आहे. मला या जगाला प्रेमामध्ये बघायचं आहे. प्रभू रामांसाठी सत्ता मिळवणे म्हणजे त्याचा अर्थ असा नव्हे की जग त्यांच्या पायाशी असेल. त्यांच्यासाठी सत्ता म्हणजे एक संधी होती जनतेची सेवा करायची. पण आजकाल लोकांची वागणूक पूर्णपणे उलटी आहे. लोक अगदी निर्लज्जपणे म्हणतात की त्यांना सत्तेची चटक लागली आहे. सत्ता मिळवण्यासाठी आता लोक कोणत्याही थराला जायला तयार आहेत. All is fair love in war असे वाक्य बोलले जातात की उगवत्या सूर्याला सलाम, ज्याची काठी त्याचीच म्हस, ज्याला जिंकण्याची जास्त संधी आहे मी त्यालाच पाठिंबा देईन, जो जिंकला तो सिकंदर, हारला तो बंदर. या सर्व म्हणींमध्ये सत्ता आणि अधिकार या गोष्टींना जास्त महत्त्व दिलं आहे. पण तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदलावा अशी माझी इच्छा आहे. तुम्हीच विचार करा, इथे विजेता कोण असेल? सत्ता मिळवण्यासाठी आपली सर्व नैतिकता, मूल्ये, तत्वे सोडून देणारी व्यक्ती की नैतिक मूल्ये तत्वांशी तडजोड न करता सत्ता सोडणारी व्यक्ती? आणि हे करत असताना त्यांना कैकेयींबद्दल वाईट
भावना मुळीच झाली नाही. अध्याय एकोणीस श्लोक चोवीस. राम फक्त एकच तक्रार कैकेयींकडे करतात, भरतलाच जर राजा बनवायचं होतं तर तुम्ही डायरेक्ट वडिलांकडे का गेला, माझ्याकडे का आला नाही, मला का बोलला नाही? असं वाटत आहे थोडाही विश्वास माझ्यावर राहिला नाही.
नैतिकतेचे रक्षण करताना तुम्ही काही गमावले तर तुम्ही काही गमावले का? पण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही तुमची नैतिकताच सोडली तर तुम्ही खरोखर जिंकलात का? मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब देखील करा आणि लाईक देखील करा. च्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. धन्यवाद.